अंबुलगा बुद्रुक कारखान्याचे रोलर पूजन. कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड अंबुलगा युनिट दोनच्या तिसऱ्या गळीत हंगामाच्या रोलर पूजन व नव्या डिझेल पंपाचा उद्घाटन सोहळा बुधवार दिनांक तीन रोजी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या हस्ते पूजन करून पार पडला. यावेळी आमदार संभाजी पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील, चेअरमन दगडू सोळुंके, सभापती नरसिंग बिरादार, सभापती सदाशिव पाटील, सभापती गोविंद चिलमुरे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शेषराव मम्माळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले, आंबुलगा कारखाना सुरू करून इतर कारखान्याची मोनोपली मोडीत काढण्याचे ऐतिहासिक काम आपल्या कारखान्यानं केलं आहे. या कारखान्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान, स्वाभिमान वाढला असून त्यांच्या जीवनात आर्थिक उन्नती झाली असल्याचे त्यांनी सांगितले. तर याचे संपूर्ण श्रेय बोत्रे पाटील यांनाच जाते असं म्हणत त्यांच्या कार्याचे कौतुक केलं. तर शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवण्यासाठी हा कारखाना सदैव प्रयत्नशील राहील असे रुपाताई पाटील यांनी आश्वासित केलं. याप्रसंगी ऊस उत्पादक शेतकरी, कर्मचारी, भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.